नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काय सांगतामध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा निकाल नुकताच झालेला आहे आणि सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात याबाबत वेगवेगळी चर्चा केली जात आहे. यापुढं करमाळा तालुक्याचं नेमकं राजकीय समीकरण कसं असेल, याशिवाय पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये जे काय करमाळ्या तालुक्यातल्या 6 जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समितीचे 12 गण आहेत, यामध्ये सर्वांना समसमान जागा मिळालेल्या आहेत अशी एक चर्चा आहे आणि त्यावरून सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. मात्र या चर्चांमध्ये खरंच किती तथ्य राहील किंवा काय पुढे शक्यता असू शकते याबाबत आपण चर्चा करणार आहोत. करमाळा तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे नासिर कबीर हे आपल्याबरोबर आहेत. भाई, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
आपल्याला ही मुलाखत वगैरे काही नाही, आपण गेल्या
मागच्या वेळेस आपण जशी चर्चा केलेली होती तशीच निखळ चर्चा करू.
तसं हां, म्हणजे ह्याच्यात काय आपल्याला हे करायचं नाही
काय नाही, जे घडतंय, जे पुढं घडणार आहे त्याविषयी लोकातून जी काही प्रतिक्रिया आहे ती आपण मांडण्याचा आपल्या प्रेक्षकासमोर प्रयत्न करणार आहोत.
मान. जर ही जी निकाल पाहिलेला आहे आपण, तरी एकदा फक्त रिपीट सांगूयात थोडक्यात. म्हणजे पंचायत समितीच्या जे 12 जागा आहेत त्या 12पैकी 6 जागा या राष्ट्रवादी आणि भाजपकडे आलेल्या आहेत. म्हणजेच बागल आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याकडे 8 जागा आलेल्या आहेत आणि 4 जागा ह्या आमदार नारायण आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जी करमाळा तालुका विकास आघाडी निवडणुकीत उतरलेली होती त्यांच्याकडं 4 पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेचे 2 गट त्यांच्याकडं आलेले आहेत.
8 8 8.
नेमकं हे पुढं समीकरण कसं राहू शकेल?
आता ह्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका झाल्या ह्याच्यामध्ये तालुक्याच्या राजकारणातील जी कुस्ती झाली, म्हणजे मिनी मंत्रालयात झालेली कुस्ती म्हणायची, ह्याच्यामध्ये कुस्ती बरोबरच सुटलेली आहे असं दिसतंय. एकंदरीत ज्या जिल्हा परिषदेच्या 6 जागा होत्या त्याच्यामध्ये 2 भाजप म्हणजे रश्मी बागल यांच्या नेतृत्वाखालील भाजप, 2 संजय मामा यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी अजित पवार गट आणि 2 विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांना मिळालेल्या आहेत. त्याच पद्धतीने पंचायत समितीमध्ये 4 4 4 झालेले आहेत. याचाच अर्थ ही जी कुस्ती लागलेली होती ही कुस्ती बरोबरच सुटली. म्हणजे एकंदरीत करमाळा तालुक्याचे राजकारण हे आजही समसमान पारड्यात असल्याचं दिसून येतं.
आता ह्यात जर आपण एक जर विचार केला तर म्हणजे बागल आणि शिंदे एकत्रितपणे निवडणुकीत उतरले होते. त्यानंतर इकडं आमदार नारायण आबा पाटील ही स्वतंत्रपणे निवडणुकीत उतरले. मात्र मोहिते पाटील असतील किंवा माजी आमदार जयवंतरावजी जगताप असतील विधानसभा निवडणुकीला हे पाटील यांच्याबरोबर होते, मात्र ह्या निवडणुकीच्या तोंडावरती त्यांचे मतभेद झाले आणि त्यांनी पाठिंबा काढला. ते काय झालं आपण ते चित्र पाहिलं, तर त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला आहे असं काय म्हणता येईल का आपल्याला? काय
आता कसा प्रकार आहे, आपल्याकडचं राजकारण जे आहे हे राजकारण म्हणजे एकमेकाला सपोर्ट केल्याशिवाय एखादा माणूस निवडून येत नाही. हे आपण मागच्या 2-3 विधानसभेचे टर्म पाहिलं तर तुम्हाला हे दिसून येतं. आणि गेल्या वेळची जी विधानसभा झाली त्याच्यामध्ये जगताप, सावंत हे नारायण आबाबरोबर होते आणि प्लस मोहिते पाटील यांची ताकद होती, त्याच्यामुळं नारायण पाटील यांचा विजय सुकर झाला. तोच प्रकार ह्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये होणं अपेक्षित होतं, परंतु असं काय राजकारण त्याच्यामध्ये फिरलं गेलं, त्या राजकारणाचा केंद्रबिंदू खऱ्या अर्थाने माझ्या माहितीप्रमाणे आदिनाथ कारखाना आहे असं वाटतं. आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर नारायण आबांची सत्ता आल्यानंतर नारायण आबांना एक प्रश्न सतत सतावत चालला आहे. तो प्रश्न असा की आदिनाथ सहकारी साखर कारखाना आपण कसल्याही परिस्थितीत चालूच करायला पाहिजे. आदिनाथ सहकारी साखर कारखाना जर आपण चालू केला नाही तर पुढचं राजकीय भवितव्य आपलं अंधारात जाऊ शकतं, पुढची विधानसभा आपल्याला जड जाऊ शकते. हाच प्रश्न, हीच चिंता त्यांना मनात सतावत असल्यामुळं त्यांनी अशी चर्चा आहे की भाजपबरोबर ते जरी पक्षांतर जरी केलेलं नसलं तरी भाजपबरोबर त्यांची बोलणी चालू आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे आणि देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी त्यांनी बोलणी केलेली आहे आणि त्याला माझ्या माहितीप्रमाणे 1 कोटी 20 लाख रुपयाचं काहीतरी पॅकेज, 12 कोटी रुपयाचं पॅकेज काहीतरी देण्याचं ठरलेलं आहे असं ऐकिवात आहे.
पॅकेज,
आणि त्याच दृष्टिकोनातून नारायण आबांनी एकला चलोरीची ह्या निवडणुकीत भूमिका घेतली आणि आघाडीकडून लढून आपल्याला भाजपला ज्या काय आपल्या जागा येतील ते आपल्याला पाठिंबा देऊ शकू असं एक चर्चा आहे.
तसं जर पाहायला गेलं ना, म्हणजे आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा तालुक्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहेच आहे, त्याबद्दल काही कुणाला प्रश्न उपस्थित करण्याचा प्रश्नच येत नाही. मात्र जर त्यांना एकत्रितपणे भाजपला जर मदतच करायची होती तर आमदार नारायणआबा पाटील हे तर स्थानिक आघाडी करून या निवडणुकीत उतरलेले होते. करमाळा तालुका विकास आघाडी त्यांची होती. मोहिते पाटील यांना त्यांनी बाजूला ठेवलेलं होतं. त्याला वेगवेगळी जरी कारणं देत असली तरी खरं कारण अजून समोर आलेलं नाही.
नाही,
खरं म्हणजे अख्ख्या निवडणुकीत जर पाहिलं ना, जागा वाटपात आमच्यात फिसकटलं, ह्या जागा हे फक्त आबा सांगत होते, पण हा हे फक्त आबा सांगत होते, पण मोहिते पाटील यांच्याकडून यावरती कुठेही उत्तर देण्यात आलं नाही.
बरोबर. आम्हाला बी फॉर्मच दिले नाहीत. बरोबर
म्हणजे केममध्ये त्यांची सभा झाली, त्यानंतर आपण जर पाहिलं इकडं रावगावमध्ये वाऱ्यांसाठी सभा झाली होती.
बरोबर बरोबर.
जगताप यांनी देखील याबाबत वेगवेगळे सांगितलेलं आहे, पण खरं कारण मोहिते पाटील यांच्याकडून आलेलं नाही. ह्याचं काय कारण असू शकतं?
आता कसं आहे ते हे कारण आपण मोहिते पाटलांनाच खरं तर विचारायला पाहिजे, परंतु मला जी काय अंदाज वाटला तो अंदाज मी अगोदर तुम्हाला वर्तवला. एकतर मोहिते पाटलामध्ये सुद्धा रणजित सिंह दादा हे भाजपमध्ये आहेत, धैर्यशील भैया हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारकडे आहेत, तिथं सुद्धा दोन मतप्रवाह आहेत. आणि जो तो आपापल्या सत्ता आपापल्या संस्था कशा अबाधित राहतील त्या पद्धतीनेच हे सगळं चाललेलं आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून मला मिळालेल्या माहितीनुसार आबांनी सुद्धा हा फॉर्म्युला इथं त्याच पद्धतीने वापरला, नाहीतर इथं युती व्हायला काही अडचण नव्हती.
बरोबर.
असं दिसतं एकंदरीत.
आता निकाल झाला आहे, सर्व जागाही समसमान आल्या. पंचायत समितीत वेगळं काय चित्र दिसेल असं वाटतंय का? काय पुढचं समीकरण काय होऊ शकतं?
आता कसं आहे, पंचायत समितीमध्ये 12 पैकी 4-4 आलेले आहेत, परंतु नैसर्गिक न्याय तत्वानुसार
महायुती म्हणून हे
महायुती म्हणून हे एकत्र आहेत. आणि पुढचं समीकरण जर बघितलं तर एकंदरीत संजय मामा शिंदेकडं ओबीसीचं रत्नमाला वनमाला सरडे आहेतच, त्याचबरोबर इकडं डेरे आहेत.
आहे. वनमाला सरडे, चंदूकाकांच्या पत्नी, डेरे, पूजा डेरे वीटमधून.
मग परंतु तसा जर विचार केला तर वीट हा ओबीसी महिलाचा कॅटेगरीचा मतदारसंघ होता.
बरोबर, राखीवच आहे ते,
प्रथम रेफरन्स हा राखीवच असल्यामुळं त्यांना देणं तसं महत्त्वाचं आहे, परंतु हे काय आपल्या मनावर नसतं, शेवटी त्यांच्या इथे आघाड्या
क्रमप्राप्त आहे. नाही नाही, पण हे मनावर जरी नसलं तरी देखील एक लोकभावना बी आपल्यापर्यंत येते ना.
हा ते महत्त्वाचं आहे शेवटी. आणि लोकभावना किंवा नैसर्गिक न्याय तत्वानुसार शेवटी कायदा काय म्हणतं की बाबा तो मतदारसंघ त्या कॅटेगरीमधला होता आणि त्या दृष्टीने त्यांना देणं अपेक्षित आहे ती.
बरोबर,
परंतु ह्यांच्या ह्याच्यामध्ये तडजोडीत काय होतं आहे त्यालासुद्धा महत्त्व आहे.
तडजोडीत
आणि दुसरी गोष्ट तसं जरी झालं तरी ते सभापती त्यांना करतील, पूजा ढेरेंना करतील, आणि उपसभापती संजय मामा हा किंवा अवताडे वगैरे त्यांच्याकडे कॅन्डिडेट्स आहेत ना, ते गाडगे आहेत, असे 2-3 आहेत, त्यांना कुणाला तरी करतील ते.
सरडेंना किंवा शिंदे गटात. बरोबर. यामध्ये आणखी जर आपण पाहिलं ना, म्हणजे करमाळा तालुक्याला अध्यक्षपद मिळेल अशी देखील एक चर्चा आहे. रश्मीदिदी बागल यांचं नाव चर्चेत आहे. त्यानंतर गणेश चिवटे यांच्या पत्नी अश्विनी चिवटे यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यांना संधी मिळू शकते असं काय वाटतं का?
आता वरचं जर राजकारण जर आपण बघितलं तर आपल्या तालुक्याच्या दृष्टीने गणेश चिवटेंच्या पत्नी अश्विनी चिवटे हे 7,500 मताधिक्यांनी निवडून आलेले आहेत आणि तालुक्यात सर्वाधिक मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत.
सर्वाधिक मत
त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, त्यांचं काम बी आहे.
त्यांनी काम बी केलेलं होतं अध्यक्ष.
परंतु जिल्ह्याचं जर राजकारण बघितलं तर भाजपमध्ये अक्कलकोटचे जे सचिन कल्याण शेट्टी जे आहेत त्यांचा रोल सध्या खूप महत्त्वाचा चाललेला आहे.
कल्याण. बरोबर.
एक तर त्यांनी महापालिकेमध्ये खूप महत्त्वाचा घडामोड केलेली होती, भूमिका निभावलेली होती.
भूमिका.
तिथे त्यांनी भाजपला घवघवीत यश मिळवलं. सुशीलकुमार शिंदेसारख्या दिग्गज माणसाला तिथं त्यांनी चारी मुंड्या चित केलं.
बरोबर.
त्याचबरोबर त्यांची अक्कलकोटची जी पंचायत समिती होती त्या पंचायत समिती त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगलं घवघवीत यश मिळवलं, नगरपालिकेत यश मिळवलं.
यश मिळेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं देवाभाऊ मुख्यमंत्री जे आहेत त्यांचे अत्यंत जवळचे ते आमदार, पालकमंत्र्याच्या जवळचे आमदार आहेत.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं आपल्याला मिळेल असं काही शक्यता वाटत नाही. तरी पण भाजप हा पक्ष केडर मासा आहे, आपल्याला कुठंतरी सभापती पद वगैरे देऊन ते आपल्याला मिळून करू शकतात.
बरोबर. आता दुसरं करमाळा तालुक्यातलं जर पाहिलं तर शिंदे यांना बाहेर काढायचं हा एक विरोधकांचा छुपा अजेंडा होता. अनेकदा त्यावर उघड देखील वक्तव्य झालेले आहेत. पण ह्या निवडणुकीत जर पाहिलं, शिंदे यांना एकीकडे बाहेर काढायचं अशा चर्चा करायच्या आणि दुसरीकडे बागल यांनी शिंदेबरोबर युती करणं, त्यानंतर जगताप यांनी पुन्हा शिंदेबरोबर ती येणं, ह्याचा पुढे काय परिणाम होऊ शकतो?
आता तसा जर विचार केला ना तर ह्या निवडणुकीच्या अगोदर संजय मामा शिंदे आणि बागल एकत्र येतील असं कुणाच्याही डोक्यात नव्हतं आणि येणं बी शक्य नव्हतं.
बरोबर.
कारण हे येणं म्हणजे एक वेगळंच चित्र असं लोकांना वाटत होतं.
समीकरणच होतं. बरोबर.
परंतु ही जी युती जी झालेली आहे ही आपल्या एक पत्रकारांच्या नजरेतून असं वाटतं की ही पालकमंत्री, मुख्यमंत्री
आणि त्यावेळेस अजितदादा बी होते.
हा आणि अजितदादाही होते, त्यांच्याच कडून हे झालेलं हा प्रकार आहे. कारण शेवटी राजकारण हे भाजपचं जे आहे ते सृष्टीकडून सगळं चालतं आणि त्यांनी सांगितल्यामुळं बागलांना ही युती करावी लागली आणि मुळात संजय मामा शिंदेंनाही त्याचा बेनिफिट आता निवडणुकीतून आपल्याला दिसतोय. तो असा की निवडणुकाच्या दरम्यानच अजितदादांचा अपघात अकस्मात झालं, त्यांची सहानुभूती मिळाली.
निधन.
आणि सगळ्यात महत्त्वाचं संजय मामा शिंदेंनी गेले 10 वर्ष झालं त्यांच्या गटाची आणि पक्षाची बांधणी चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
बरोबर.
आपण मागचा इतिहास जर बघा ना तुम्ही, नारायण आबा पाटीलकडे एकही संस्था नव्हती, परंतु गेले 2-3 टर्म त्यांनी झगडा देऊन आमदारकी आपल्याकडे मिळवली.
बरोबर. मिळेल. बरोबर.
आणि गेल्या विधानसभेच्या विधानसभेत आमदार असताना संजय मामा शिंदेंनी 3,500 कोटी, जवळजवळ 4,000 कोटी रुपयाचा निधी आपल्या करमाळा तालुक्यात आणला.
निधी.
ह्याला काय कुणी नाकारू शकत नाही आणि हे उघड दिसतंय ना आपल्याला.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं कसं असतं, जनाधाराचं कसं असतं, हे एकदम वाढत नसतं, हे हळूहळू हळूहळू माणसं जोडले जात असतात.
बरोबर. हं.
मुळात लोकांची मानसिकता कशी असते अशोकराव, की आपला माणूस आपला माणूस, ते मतदारसंघातलेच आहेत ना, ते काय बाहेरचे म्हणजे काय पाकिस्तानमधले आहेत काय, आणि त्यांनी विकास बी केला ना.
हं. बरोबर. बरोबर. म्हणजे तसं बरोबर.
असं
म्हणजे आता जर पाहिलं ना तर म्हणजे 2019ला संजय मामा आमदार झाले आणि त्याच्या आधी निवडणूक झाली 2017ला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक झाली. त्याच्यामध्ये नगरपालिका झाली नाही, त्याच्यानंतर पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक झाली नाही आणि त्यानंतरची ही पहिली निवडणूक होती. आणि त्यामध्ये एकीकडे शिंदे यांना बाहेर काढायचं म्हणत होते, त्यानंतर शिंदेंना आदिनाथ सहकारी साखर कारखाना शिंदे हे चालवू शकतील अशी शक्यता होती.
बरोबर
शेवट कुणी आबाबी कारखाना चालवू शकतील, त्यांनाही थोड्या बळाची आवश्यकता आहे आणि चालवू शकतील ते सुद्धा.
बरं,
पण असं असताना जे काही वेगळ्या चर्चा झाल्या, त्यानंतर पुन्हा ह्यांनी एकत्रित येणं, ही ह्यांची युती बी काय फार काळ टिकल असं वाटत नाही.
नाही ते होऊ शकत नाही.
म्हणजे का तर तिघांनाही महत्त्वाकांक्षा विधानसभेची आहे आणि लढतील ते. त्याच्यामुळं ह्या पंचायत समितीचा, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि विधानसभेचा ह्याचा काय अर्थार्थी कुठे संदर्भ लागेल असं वाटतं?
मुळात कसं असतं राजकारणामध्ये, आजचा शत्रू उद्याचा मित्र आणि उद्याचा शत्रू आजचा मित्र, ह्या न्यायतत्वाप्रमाणे राजकारण चालतं.
बरोबर.
आता मागच्या विधानसभेला आपण पाहिलंच कोण कोणाच्या विरोधात होतं, आदिनाथ कारखान्याला बघितलं आणि आजची परिस्थिती बघितली. म्हणजे राजकारणात सगळं शम्य आणि त्यातल्या त्यात करमाळ्याचं राजकारण तर लय भारी, कधी काय होईल त्याचा नियम नाही.
बरोबर.
तेच महाराष्ट्रात बी आहे, तेच करमाळ्यात बी आहे. आणि हे सर्व करत असताना कुणी कुणाला कमी समजायचे बी कारण नाही राजकारणामध्ये.
बरोबर.
आणि तसं कमी जर समजलं असतं तर एकमेकाची मदत घेतलीच नसती ना.
बरोबर.
तोच प्रकार आहे शेवटी इथं.
बरोबर. ह्याच्यात आणखी एक गोष्ट जी आहे ना, म्हणजे आबांना बी खरंच आबांचं बी कौतुक या ठिकाणी केलं पाहिजे, कारण एकटं असताना त्यांनी वांगी आणि केम ह्या जिल्हा परिषदेच्या जागा मिळवल्या.
हा प्रश्न एकदम ह्या निवडणुकीच्या दृष्टीने खूप चांगला प्रश्न तुम्ही अशोकराव विचारला. 1,28,204 मतदान आपल्या करमाळ्याच्या EVMमध्ये झालं.
बरोबर.
त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर जिल्हा परिषदेचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये 31,000 हे BJPला मतदान पडलेलं 6 गटातून आणि 32,000 हे राष्ट्रवादी संजय शिंदेचे, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी अधिक आहे तसा जर विचार केला.
बरोबर. बरोबर.
आणि त्या दोन्हीची जर बेरीज केली तर माझ्याप्रमाणे 64,000 होतात, म्हणजे 64,000 हे युतीला झाले.
भाजपपेक्षा जास्त. बरोबर.
त्याच्यामध्ये मग जगताप साहेब बी आले, म्हणजे 3 गट एकत्र आले. त्याच्यामध्ये बागल आले. जर गटाचाच विचार केला तर आपल्याकडे गटाचाच राजकारण चालतं, पक्ष हे नाम मात्र आहेत, परंतु वरच्या दृष्टीने आपल्याला पक्ष लागतो काम करून घेण्यासाठी म्हणून चाललं आहे.
बरोबर. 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 बरोबर.
त्यात बागल आला, संजय मामा शिंदे आले आणि जगताप आले आणि इतर काही समविचारी पक्ष थोडे थोडे त्याच्यामध्ये आले.
बरोबर. बरोबर.
ह्या तिघाची ताकद आणि तसं जर विचार केला तर नारायण पाटलांची ताकद, 51,000 मतं पडलेत त्यांना.
बरोबर. बरोबर.
51,000 मतं म्हणजे जवळजवळ थोडे झाले नाही.
जोक नाही. बरोबर. म्हणजे आपण जर पाहिलं ना, आपल्या करमाळ्यात खरंच पाटीलांचा गट मोठा आहेच आहे आणि खरंच त्यांना हरवण्यासाठीच ते एकत्रित आले होते.
हो, एकत्र आलेले होते, वस्तुस्थितीच आहे.
आणि आणि ह्यामध्ये आणखी एक जो महत्त्वाचा विषय.
त्यात कसं झालं, नारायण पाटीलला 2-3 निवडणुका एकदम असे भरभरून यश मिळालं.
बरोबर.
ते यश मिळाल्यामुळं विरोधकांना ते हा झोप उडाली ना की हे काय नसताना, कुठल्या संस्था नसताना एक सर्वसामान्य व्यक्ती हा एकदम असा म्हणजे लोकप्रिय होत चाललेला आहे.
झोपच उडाली होती असंच म्हणावं लागेल. बरोबर.
आणि त्याचाच परिपाक म्हणून हे सगळे एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर हा प्रकार दिसून आला.
त्यांचा वांगी हा जो बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, वांगी गट, हा गट 513 मतांनी जिंकला आहे आपण.
हो,
मतांची आकडेवारी खूप कमी आहे तशी, 513 म्हणजे खूप ही नाही तर, पण त्यांनी तो गट राखला शेवट.
बरोबर बरोबर बरोबर
हा बालेकिल्ला त्यांच्याकडे ठेवू नका असा देखील प्रचार झाला होता.
बरोबर.
काही सभेत अशी वक्तव्य देखील झाली होती, तरी देखील त्यांनी तो गड राखला.
गट जरी राखलेला असला तरी नारायण पाटील सत्ताधारी आमदार आहेत. त्यांनी ह्या बाबतीत ह्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीने जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे आत्मपरीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. ही वस्तुस्थिती. वांगी आणि केम ह्या गटातून आणि चिकलठाण ह्या गटातून, चिकलठाण ह्या गटातून वन वे निवडणूक व्हायला पाहिजे असं माझ्यासारख्या पत्रकाराचं मत आहे.
हा, चिकलठाण बी त्यांचाच होता. बरोबर. बरोबर.
परंतु इथं मताधिक्य कमी झालं.
बरोबर.
चिकलठाण तर गेला होतो जिथं हो नौकं पोरगं आणि दुसरी गोष्ट तिथं खाली अतुल पाटील आले, म्हणजे क्रॉस वोटिंग झालं ना, म्हणजे लोकांनी नाकारल्यासारखाच प्रकार आहे ना हा.
बरोबर. प्रशांत पाटील नौकं पोरगं आहे अतुल पाटील. बरोबर. बरोबर.
मग ही कुठंतरी गटाने, नारायण पाटील गटाने ह्याचं आत्मपरीक्षण आणि विचार, हा पराभव का झाला आपल्या घरच्या गटामध्ये ह्याचा विचार करणं आवश्यक आहे.
बरोबर. विचार करावा. बरोबर.
त्याला अन्य अनेक कारण आहे. आता ही जर कारणं आपण का सांगत जर गेलो तर आपल्याला वेळ सुद्धा पुरणार नाही.
बरोबर. बरोबर.
ते त्यांच्या गटाने, त्यांच्या नेते मंडळींनी करणं आणि त्याच्यात चुका दुरुस्त करून पुन्हा एकदा उभारी कशी घेता येईल ह्याचा नारायण पाटील गटाने विचार करायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
फक्त एक दोन दोन मिनिटात आपण गटावाईज एकदा करूया.
हो.
तसं जर पाहायला गेलं तर पांडे जिल्हा परिषदेचा गट महत्त्वाचा, सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. आपण एकदा पाठीमागच्या एका विश्लेषणात देखील यावरती चर्चा केली होती आणि त्यामध्ये वारेंनी जी जी मतं घेतल्यात ना, ती खरंच कौतुकास्पद मतं आहेत.
बरोबर. बरोबर. हो.
नेमकं त्या गटात तुम्हाला काय वाटतं?
आता त्याच्यात प्रकार असा झाला, रश्मी बागल एकतर पांडे मतदारसंघातून उभारणार की न उभारणार ह्याच्यात बराचसा वेळ गेला. दुसरी गोष्ट, त्यांचं वरिष्ठ पातळीवर वारंवार असलेले दौरे, करमाळा शहर आणि तालुक्यात असलेला कमी संपर्क, त्यानंतर मध्ये बागल गटाची झालेली पिछेहाट, कारखान्याच्या संदर्भात झालेली नाराजगी, हे सर्व सारासार विचार केल्यानंतर आणि दुसऱ्या बाजूला वारे वारे हा बागल गटाचाच माणूस, त्यांनी जमवलेली लोकं, त्याच्यानंतर त्याचा झालेला जनसंपर्क, त्यांनी केलेली कामं, कोविडच्या काळात केलेली कामं, त्यानंतर पुराच्या परिस्थितीत केलेली कामं, दुष्काळ, अन्य अनेक कामं, विद्यार्थ्यांना वाया वाटणं, ह्या कामाच्या दृष्टीने तो लोकांना जोडला गेला.
नाराजगी, बरोबर. पुराच्या दुष्काळ होता. बरं. त्याच्यानंतर वीट वीट गटात.
त्याच्यामध्ये सावंत गटाचं एक राहिलं ना, तो एक प्रमुख गट आहे ना.
हा, बरोबर. पण त्यांना आबांची मदत होती.
हा, आबांची मदत होती. आणि दुसरी गोष्ट, नगरपालिकेमध्ये त्यांनी विजय संपादन केले असल्यामुळं ते जोशमध्ये होते सावंत गट.
बरोबर बरोबर
इथंही आपल्याला फायदा होईल ह्या दृष्टीने ते लढले.
बरोबर. त्यानंतर आपला वीट जिल्हा परिषदेचा जो गट आहे तिथे भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्या पत्नी अश्विनी चिवटे सर्वाधिक मताने विजयी झाल्यात. त्यांनी ह्या गटात काम देखील केलेलं होतं आणि इथे ज्या काही शंका उपस्थित केल्या जात होत्या की म्हणजे कास्टवरती जात, पण तिथे सगळं फेल गेलं.
जात जात मुळात कसं आहे, गणेश चिवटे यांनी जी केलेली कामं आहेत तेच खरं त्याचं विजयाचं गमक आहे, त्याच्यात दुसरं कुठलंही कारण नाही.
बरोबर बरोबर बरोबर
आणि विरोधक जे होते ते विरोधकसुद्धा अचानक उभा राहिलेले आहेत, राजे भोसले आणि गणेश चिवटेंनी केलेली विकास कामं आणि जात फॅक्टर आपण म्हणतो, जरी आपल्याला बोलायला ते जरी योग्य वाटत असलं तरी शेवटी कामाला लोक पसंती देतात, हे त्याच्यातून दिसून आलं.
बरोबर. राजे भोसले मनमाना. हे त्याच्यातून दिसलं ते. बरोबर बरोबर बरोबर.
थोडक्यात विश्लेषण आहे बघ.
त्यानंतर आता कुर्टी जिल्हा परिषदेचा गट आहे.
कुर्टी जिल्हा परिषदमध्ये आपली ज्यावेळेस सुरुवातीला मुलाखत झालेली होती तिथं आपल्याला निकालच दिसलेलं होतं आणि तेच कारणं सगळे समोर आलेले आहेत.
सुरुवातीलाच निकाल जाहीर केला आपण तो. बरोबर.
सुभाष गुळवेंनी केलेली ऊसाच्या संदर्भात केलेली कामं, सुरुवातीला असताना तर ते उपाध्यक्ष असताना त्यांनी केलेली कामं,
राजे भोसले यांनी
हां, आणि त्यांचं तिकीट चेंज झालेलं, सविताराजे भोसलेंनी त्यांना दिलेला पाठिंबा, त्याचबरोबर जगताप दिलेला पाठिंबा, ही सगळी अन्य अनेक कारणे सुभाष गुळवेंच्या विजयाला कारणी आहेत.
बरोबर. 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 म्हणजे ते सुरुवातीपासून जर पाहिलं ना, वीट गट हा, सॉरी, कुर्टी गट हा म्हणजे विरोधक स्वतः खाजगीत सांगायचे की तो गट जाणार आहे त्यांच्यात, म्हणजे त्यांनी तेवढं त्यांचं कामच होतं.
होणारच होतं ते, होणारच होतं ते, होणारच होतं. पकडच होती त्या मतदारसंघावर त्यांची तेवढी.
बरोबर. त्याच्यानंतर खाली चिकलठाण गट, म्हणजे पहिल्यांदाच आपण तर बोललोय, पण नेमकं चिकलठाणमध्ये कसं?
हो, होय. चिकलठाण गटामध्ये संजय मामांनी खूप मोठी ताकद लावलेली होती असं मला निवडणुकीच्या म्हणजे प्रचाराच्या दरम्यान किंवा निकाल लागल्यानंतर अन्य अनेक लोकांशी बोलल्यानंतर मला कळलं.
बरोबर.
आणि संजय मामा शिंदेने तो मतदारसंघ प्रतिष्ठेचा केलेला होता.
बरोबर.
त्याचं कारण असं झालं की बदे सोडून गेले, म्हणजे बदेंना तसं संजय मामा शिंदेने काही कुठलं कमी केलेलं नव्हतं, कारण एकतर वय झालेल्या माणसाला सांभाळून घेणं ही सुद्धा त्यांनी खूप चांगुलपणाचं संजय मामांचं लक्षण होतं.
सोडून गेले ते. बरोबर. नव्हतं. बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर.
परंतु असं काय घडलं की तुम्ही गेले, मस्कर ताते गेले, हे लोकांना पटत नाही.
बरोबर. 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 बरोबर.
मुळात लोक कसे असतात, लोक बघतात हो की तुम्ही का फुटून गेले, याच्या अगोदर का गेले नाहीत, निवडणूक लागल्यावरच कशी गेले, आणि नेमकं नारायण आबांनी बी तिकीट देऊन टाकलं, त्याचा फटका बसला अक्षरशः.
बरोबर. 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 उमेदवारी दिली त्यांना. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि जे इच्छुक होते त्या गटातले, त्याच्यामध्ये तुम्हाला मी उदाहरणार्थ विकास गालांडे सांगेल, नवनाथ झोळ सांगेल, अन्य अनेक.
हं, हं. नवनाथ जोळ होते. हं. बरोबर. सर्वसाधारण जागा असल्यामुळे त्याला खूप महत्त्व होतं.
हो, त्याच्यामध्ये प्राध्यापक रामदास झोळ सुद्धा उभं राहू शकले असते.
बरोबर. बरोबर. नाही, पण ते जोळ सर ह्यांच्याकडून होते.
आघाडी जरी असले तरी आघाडी होती ना त्यांची, ते काय पक्षातर्फे उभं राहिले नव्हते, किंवा अन्य अनेक दुसरा एखादा उमेदवार उभा राहू शकला असता.
बरोबर. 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 बरोबर.
परंतु लोकाला काय झालं, त्यांच्याच गटातल्या लोकाला ते भावलं नाही की काल आलेला माणूस तुम्ही आज लगेच त्याला तिकीट देताय.
हं. बरोबर. त्या गटात सुभाष आबा.
नाही तर तो घरचा मतदारसंघ होता तो, तिथं पराभवच व्हायला नाही पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर. त्या गटात सुभाष आबा गुळवे यांनी देखील ज्यावेळेस उमरडमधून बदे हे फुटून गेले, तिथं सुभाष आबांनी देखील मोठा हात घातला होता.
हो हो,
काही लोकांनी तिथले प्रवेश करून घेतले होते, त्याचा बी तिथं परिणाम झाला असं म्हणावं लागेल.
होणारच ना, होणार ना.
त्यानंतर
वांगी
वांगी गट, वांगी गटात 513 मतांनी शिंदे यांचं सीट गेलं आणि आबांचं तो गट राखला 513.
तर वांगी गटामध्ये कसं होतं, वांगी गट हा नारायण आबाचा हक्काचा मतदारसंघ आहे.
बरोबर.
कारण आज बघा, नारायण आबा जेव्हापासून राजकारणात आलेत तेव्हापासून, आणि एक वेळ अशी होती की नारायण आबांनी वांगी गटातून जिल्हा परिषदेवर प्रतिनिधित्व केलेलं आहे, सुरुवातीला तिथूनच झालेली आहे त्यांची.
हं. हं, हं. हा, सुरुवात त्यांची तिथून होती.
आणि नीलकंठ देशमुख हे जे
मीना आपलं उमेदवार शिंदेचे.
युतीचे जे उमेदवार होते त्यांच्या संदर्भात तिथं नाराजी होती, ही तिथल्या लोकांच्या बोलण्यातून वगैरे उघड झाली.
बरोबर.
आणि नारायण पाटीलचा असलेला तिथं प्रभाव, त्याचबरोबर हा, आणि दुसरी गोष्ट तिथला जे परिसर आहे तो सगळं त्याच्यामध्ये आहे.
त्यांचं गाव स्वतः त्याच्यात आहे ना.
आणि ते जे गोडसे म्हणून जे आहेत नौखे उमेदवार, त्याचा शेतकऱ्याशी डायरेक्ट संबंध आहे व्यवसायाच्या निमित्ताने.
बरोबर.
ते खत व्यावसायिक आहेत आणि करोडो रुपयाचा त्यांचा बिझनेस आहे खताचा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्या पद्धतीने त्यांना लोक जोडले गेले आणि नारायण पाटीलचा त्यांना सपोर्ट मिळाल्यामुळं ते त्यांचा विजय झाला, गट राहिला.
गट राहिला त्यांचा. बरोबर. पण त्या गटासाठी शिंदे यांना आणि बागल यांना आत्मपरीक्षण करावं लागेल.
हो, आणि मुळात कसं आहे, आता विरोधकाच्या घरात जाऊन जर मतं खेचून आणायचे म्हणलं तर तिथं त्या पद्धतीने तयारीच करावं लागते ना, ते करावं लागणार त्यांना.
खूप कमी मतातून ते लढावंच लागेल. बरोबर. बरोबर.
आता तुम्ही विधानसभा घ्या, लोकसभा घ्या, ह्याच्या अगोदरच्या सगळ्या निवडणुका घ्या, तिथं नारायण आबा आघाडीवरच आहे तिथं.
बरोबर. बरोबर. त्यानंतर खाली केम गट राहिला.
केम शेवटचं गट.
केम गट बी तसं मोहिते पाटील समर्थक म्हणून अजित तळेकर यांची ओळख होती.
हो,
त्यांनी ऐनवेळी जे काही घडामोडी झाल्या ते सर्वांना माहिती आहेत. तशा ह्याच्यातून त्यांनी यश मिळवलं आबांबरोबर ते जाऊन.
आता तिथं जी दिलीपदादा तळेकर जे आहेत, अजितदादा तळेकरांचे वडील, त्यांचा केम गटामध्ये दांडगा संपर्क आहे आणि त्यांनी खूप तिथं कामं केलेली आहेत.
हं, हं, हं,
लोकांचे उपयोगी पडणारा तो परिवार आहे. त्याच पद्धतीने अजितदादांनी सुद्धा मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली तिथं चांगलं काम केलेलं आहे.
हं. बरोबर.
अनेक लोकांना तिथं त्यांनी पदं दिलेली आहेत, किंबहुना ती पदं मोहिते पाटलांच्याच आशीर्वादाने दिलेली आहेत.
हं, बरोबर.
परंतु ह्यावेळेस युती होताना नारायण आबा आणि मोहिते पाटील वेगवेगळे झाले असल्यामुळं मोहिते पाटलांनी अजित तळेकरांना सुद्धा तिथं तीव्र विरोध केला.
हं, बरोबर.
तिथं 2-3 वेळेस प्रचारासाठी सुद्धा ते आले, पाडण्यासाठी खूप मोठा प्रयत्न केला, परंतु लोकांनी ते स्वीकारलं नाही.
म्हणजे त्यांना पाडण्यासाठीच प्रचार होता. बरोबर.
कारण लोकांनी काय विचार केला तिथं की हा आपला इथला माणूस आहे, हा स्थानिक माणूस आहे, शेवटी मी जर अडचणीत आलो तर हा माणूस मला मदत करेल, आणि ह्या मदतीच्या भावनेतूनच ते निवडून आले.
बरोबर. बरोबर. तिथं जायचं. बरोबर.
नाही तर एवढ्या मोठ्या ताकदीबरोबर ते टिकाव धरणं हे सोपं नाही, परंतु त्या माणसाचं तसं जर विचार केला तर जन्म चांगलं आहे असं ह्या निकालातून दिसून येतं.
बरोबर. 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 आपण पाहिलं साहेबी गटाची आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. आपल्याला पंचायत समितीचे सभापती ह्यावरती देखील आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे आता, कारण मोठा व्हिडिओ होईल तो. आहे लवकरच पंचायत समितीच्या सभापतीची देखील निवड होईल, नेमकं कोण सभापती होईल हे देखील पाहावं लागणार आहे तुमच्या.
आता ह्याच्यामध्ये शेवटी शेवटी जाता जाता मला एक असं म्हणायचं की आपल्याकडं जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी रश्मीताई आणि अश्विनीताई ह्या दोघी इच्छुक आहेत. म्हणजे रश्मी आहेत, रश्मीताईंनी ते काय स्वतः काय मागणी केलेली नाही, परंतु चिवटेंनी त्यांची इच्छा व्यक्त केलेली आहे.
नावं बी आहेत त्यांची त्यांची. बरोबर. बरोबर, पालकमंत्र्यांकडे.
हां, तर आपण आपलं एक करमाळ्याचा तालुक्याचा अभिमान म्हणून आणि याच्या अगोदर नामदेवराव जगताप, नारायण खंडागळे, काकासाहेब निंबाळकर, त्याच्यानंतर आपले ते कांबळे, अशी मोठी परंपरा आहे.
बरोबर. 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 आणि संजय मामांचं देखील नाव घ्यावं लागेल, तेच त्याच मतदारसंघातून.
संजय मामा शिंदे आपल्या मतदारसंघातलेत ना, ते सुद्धा अध्यक्ष होते.
बरोबर.
अशी मोठी अध्यक्षांची परंपरा आपल्या करमाळा तालुक्याला लाभलेली आहे.
बरोबर.
उलटं आपल्या KaySangtaa YouTube चॅनलच्या वतीने मी वरिष्ठांना अशी मागणी करीन की आमच्या करमाळा तालुक्यातलं कुणाला तरी अध्यक्ष पद द्यावं.
न्याय. आणि खरंच बॅकलॉग राहिलाय. मामा त्यांच्या भाषणात नेहमी म्हणायचे बॅकलॉग भरून काढला आणि गरज आहे,
हां हां. आणि करमाळा 137 किलोमीटर अंतरावर आहे.
लांब आहे त्याच्यामुळे. बरोबर.
करमाळ्यावर एकतर लक्ष जात नाही.
बरोबर.
करमाळ्याला अध्यक्षपद दिलं तर खूप चांगला विकास होईल.
बरोबर. धन्यवाद, तुम्ही बी एवढ्या वेळात वेळ काढून आपण चर्चा केली. नेमकं प्रेक्षकांना देखील काय वाटतं ह्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखी कुठल्या विषयावरती आम्ही व्हिडिओ केले पाहिजेत हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.